श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, येत्या तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत भोगी. भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नका ही एक भाजी, नाहीतर आयुष्यभर वाईट भोग भोगावे लागतील. कळत नकळत अनेक संकटांचा सामना देखील करावा लागेल. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व दिलं जातं तेवढंच महत्त्व आपण काय खातो ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं मानले जातं. आणि म्हणून या भोगीच्या दिवशी चुकूनसुद्धा ही एक भाजी खाऊ नका. तर कोणती भाजी आहे जी आपल्याला भोगीच्या दिवशी चुकूनही खायची नाहीत, तसेच या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या नियमांचे पालन करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हा बटनला देखील क्लिक करा. तर पहा, येत्या तेरा जानेवारीला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे भोगी. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर साजरा केला जातो. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून देखील ओळखला जातो. पण भोगी या शब्दाला आणि या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवतो किंवा नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते, कारण भोगी या सणाचं धार्मिक महत्त्व इंद्रदेवाशी जोडलेलं आहे. पावसाचे देवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इंद्रदेवाची या दिवशी विशेष पूजा केली जाते. शेती, पाऊस आणि पीक यासाठी इंद्रदेवाचे योगदान महत्त्वाचे असल्याने शेतकरी वर्गासाठी भोगी हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो आणि म्हणून चांगल्या पावसासाठी, समृद्ध पिकासाठी देवाचे आभार मानण्याची ही परंपरा आहे. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकवावं म्हणून प्रार्थना केली जाते. ती पीक वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. भोगीचा सण हा हिवाळ्यात पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो आणि हिवाळ्याच्या मौसममध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो आणि त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो आणि मग या मौसममध्ये शेतकरी बांधव भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात.
तुम्ही आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तीकडून ऐकलं असेल की न खाई भोगी तो सदा रोगी, म्हणून या भोगीच्या दिवशी सर्वजण आपल्या घरामध्ये भोगीची भाजी बनवतात, तीळ मिश्रित भाकरी बनवत असतात आणि त्याचं सेवन जे आहे तर त्या भोगीच्या दिवशी केलं जाते. आणि आता हीच भोगीची भाजी बनवताना आपण कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश आपल्याला चुकूनही या भोगीच्या भाजीमध्ये करायचा नाही. जर या भोगीच्या दिवशी आपण काही उपाय व सेवा केल्या तर त्याचा आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ प्राप्त होत असतं. पण या भोगीच्या दिवशी आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे वाईट परिणाम हे सुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. आता आपण या दिवशी जाणून बुजून काही गोष्टी करत नाही, पण आपल्याला काही गोष्टी जर माहीत नसेल तर आपल्या हातून छोट्या मोठ्या चुका होतात. आणि या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये तसेच काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आता पहा, भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठले तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचं आपल्याला दुप्पट पटीने फळ मिळत असतं, कारण या वेळेमध्ये वातावरणात शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अभ्यंग स्नान देखील केलं जातं. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे. आता हे तिळाचे उटणे तयार करण्यासाठी आपल्याला थोडेसे तीळ घ्यायचे आहे. जे पांढरे तीळ असतात तर ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते मिक्सरमध्ये तुम्हाला बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्या तिळाच्या पावडरमध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याचं उटणं तुम्हाला तयार करायचं आहे. आणि हे उटणं आपल्याला अंघोळीच्या अगोदर आपल्या शरीराला लावायचं आहे. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होते अशी धार्मिक मान्यता आहे. आता प्रत्येक ठिकाणी ही पद्धत वेगवेगळी असते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने हा भोगीचा दिवस तुम्ही नक्की साजरा करू शकता. आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. यासोबतच जर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्ही या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि याच पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे.
तसेच या दिवशी केसांवरून देखील पाणी घेतले जाते, म्हणजे दिवशी केस देखील धुतले जातात. यामुळे आपल्यामधील नकारात्मकता ही दूर होते, पण यासोबतच आपण आजारपण हे देखील पूर्णपणे दूर होतं. आणि म्हणून या भोगीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू मी सांगितल्या तर त्या जरूर टाका. आता स्वच्छ आंघोळ करून झाल्यानंतर या दिवशी पांढऱ्या शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करावे असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. त्यामुळे शक्य असेल तर पांढऱ्या शुभ्र रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करा, नसेल तर तुम्ही कोणत्याही रंगाचे परिधान करू शकता. आणि यानंतर आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना शक्यतो तुम्ही सकाळीच ही भाजी बनवायची आहे, कारण भोगीच्या भाजीचा आपल्याला नैवेद्य हा देखील दाखवायचा असतो. आता या भोगीच्या भाजीला बऱ्याच भागांमध्ये खेंगट देखील म्हटलं जातं. भोगी या सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात, ज्यामध्ये प्रामुख्याने बघा पावटा, हरभरा, घेवडा, वांगी, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चौकत फ्लावर अशा अनेक भाज्या या भोगीच्या भाजीसाठी वापरल्या जातात. तसेच या दिवशी घरामध्ये चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरीही बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना त्या भा भाकरीमध्ये सुद्धा थोडेसे पांढरे तीळ जे आहे तर ते आवर्जून टाकायचे आहे. पीठ मळत असताना थोडेसे पांढरे तीळ टाकावे किंवा अगदी भाकरी थापल्यानंतर वरून तुम्ही थोडेसे तीळ टाकले तरीसुद्धा चालते. पण आपल्याला या भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी ही बनवायची आहे. त्यामध्ये पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवांना दाखवायचा आहे. यासोबतच लोणी पापड, वांग्याचं भरीत, चटणी आणि खमंग अशी खिचडी देखील केली जाते. तसेच बघा बऱ्याच ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी ही सुगडामध्ये सुद्धा टाकली जाते. अगोदर सुगडं स्वच्छ करून पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जेव्हा आपण देवांना नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडामध्ये बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी टाकू शकता. हा नैवेद्य देवांपुढे ठेवायचा आहे. सुगडमध्ये भाजी आणि भाकरी ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत असते तर या संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातो.
काही ठिकाणी अशी पद्धत आहे. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य हा देवांना अर्पण करू शकता. पण आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असतो, भोगीची भाजी बनवत असतो, तेव्हा हा नैवेद्य प्रथम आपल्याला देवांनाच दाखवायचा असतो. तसेच आपण या भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो तर त्याचे सुद्धा खूप महत्त्व आहे. वांग हे पातळ असल्याने त्याचा वापर अनेकदा आपण करत नाही असं सांगितलं जातं. आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी खाणे आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ असून यामध्ये शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. अशा पद्धतीने ही भोगीची भाजी तयार करण्यात येते. या भाज्या खाऊन तुमची तब्येत ही खूप चांगली राखण्यास मदत मिळते. तसेच या भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी देखील बनवली जाते. बाजरी हा उष्ण पदार्थ आहे. थंडीमध्ये बाजरीची भाकरी खाणे अत्यंत उत्तम सांगितले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून बाजरीचं पीठ भिजवावे आणि त्याची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण पदार्थ असल्याने शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही. तसेच आपण पाण्यात तीळ टाकून अंघोळ करतो, याला देखील खूप महत्त्व आहे, कारण जानेवारीमध्ये खूप कडाक्याची थंडी पडलेली असते आणि यामुळे संपूर्ण अंग हे उकलून जातं. आणि या भोगीच्या दिवशी गरम पाण्यामध्ये तीळ टाकले तर त्या तिळाचं तेल जे आहे तर ते त्या पाण्यामध्ये उतरतं आणि आपल्या शरीराला लागत असतं. त्यामुळे अंग देखील चोपडं आणि मऊ होत असतं. त्याचबरोबर सौभाग्यवती स्त्रिया भोगीच्या सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा एकमेकांना दिल्या जातात. आता या भोगीच्या दिवशी भोगीची भाजी झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करताना आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा तुम्ही घेऊ शकता. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहे आणि असा हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे.
यानंतर दिव्याला हळद कुंकू लावायचं आहे, फुलं व्हायचे आहेत, देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तसेच देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणे असं देखील म्हटलं जातं. त्यानुसार आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवांकडे प्रार्थना या दिवशी करावी. नैवेद्य अर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये जी काही अडथळे संकटं आहेत तर ती दूर होण्यासाठी भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करावी. मग घरामध्ये पैसा येतो आणि पैसा हा स्थिर राहत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, संतांना प्राप्ती नाही किंवा घरामध्ये काही समस्या येत असतील, ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या मनापासून आणि श्रद्धेने भगवान श्रीहरी विष्णू यांना सांगायचं आहे. आणि तसेच आपण विष्णू सहस्त्रनामाचा पाठ देखील या दिवशी करायचा आहे. यामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नामाचा उल्लेख केला गेला आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचा पठण करायचं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. या दिवशी आपण जेवढी सेवा करू त्याचे आपल्याला दुप्पट पटीने पुण्यफळ प्राप्त होत असतं. आता या भोगीच्या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन चुकूनही करायचे नसते. त्यामध्ये मसूर डाळ ही भोगीची भाजी बनत असताना अजिबात आपल्याला घ्यायची नाही. अगदी आपण या दिवशी खिचडीसुद्धा बनवत असतो, त्यामध्ये विशिष्ट करून आपण डाळींचा समावेश करत असतो, परंतु आपल्याला मसूर डाळ जी आहे तर ती चुकूनही टाकायची नाही. या गोष्टींची आपल्याला अवश्य काळजी घ्यायची आहे. या भोगीच्या दिवशी आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूण हे देखील चुकूनही भोगीच्या भाजीमध्ये वापरायचं नाही. हे पदार्थ जे आहेत तर तामसिक म्हणून मानले जातात आणि हे पदार्थ कधीही नैवेद्यामध्ये वापरले जात नाहीत आणि म्हणून कांदा आणि लसूण हा आपल्याला पूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला ही भोगीची भाजी बनवत असताना चुकूनही कारल्याची जी भाजी असते किंवा कारलं जे आहे तर त्या भोगीच्या भाजीमध्ये वापरायचं नाही. आता कारलं हे का वापरायचं नाही? कारण कारलं जे आहे तर ते कडू असतं. संक्रांत हा नात्यामध्ये गोडवा आणणारा सण आहे आणि कारलं हे कडू असतं, त्यामुळे हा सण आनंदाचा असतो आणि म्हणून चुकूनही कारलं जे आहे तर ते ह्या भोगीच्या भाजी बनवताना अजिबात तुम्ही वापरू नका.
तर या काही भाज्या आहेत ज्या आपल्याला या भोगीची भाजी बनवताना चुकूनही घ्यायच्या नाहीत, नाहीतर आयुष्यभर आपल्याला वाईट भोग भोगावे लागतील. तसेच या दिवशी सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता केली जाते. घरामध्ये जे काही जुने कपडे आहेत, मोडकी भांडी असेल, निरुपयोगी वस्तू भोगीच्या शेकोटीमध्ये अर्पण केल्या जातात. यामागील असा अर्थ आहे, जुने विचार, नकारात्मक ऊर्जा, आळस आणि दुःखांचा त्याग करून नव्या जीवनाची सुरुवात करावी. त्यामुळे भोगी मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धीकरणाचा सण देखील मानला जातो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका.